हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे शेव भाजी. इथे मी घेतलेला आहे पॅनमध्ये तेल, त्यामध्ये टाकलेला आहे बारीक चिरून लसूण, ह्याला थोडं गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे आपण. आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. आता आपण टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आपण एक मिनिट वाफ घेणार आहे. मी इथे घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, मटन मसाला, धने जिरा पावडर, किचन किंग, मीठ आणि हळद. हे मसाले चांगले हलवून घ्यायचे आहेत. मी आता ह्यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीर भरपूर टाका म्हणजे त्याचा फ्लेवर छान लागतो. आपण आता परत एक मिनिट वाफ घेणार आहे. आता आपण ह्यामध्ये शेव टाकायची आहे.
मी आता ह्याच्यावरून परत कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि एकदा परत हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ही शेवभाजी तयार आहे.